नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये घरकुलाच्या लाभासाठी पात्र असलेल्या परंतु घरकुल बांधकाम करण्यासाठी जागा उपलब्ध नसलेल्या लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी शासनाच्या माध्यमातून 1 लाख रुपयांचं अनुदान हे दिलं जातं आणि याच्यासाठी राज्यामध्ये पंडित दीनदयाळ उपाध्याय जागा खरेदी अनुदान योजना ही योजना राबवली जाते. मित्रांनो, याच योजनेमध्ये काही महत्त्वाचे असे बदल, सुधारणा करण्यात आलेले आहेत आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा gr 14 august 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट सर्वात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचले जातील. मित्रांनो, राज्यामध्ये पंडित दीनदयाळ उपाध्याय योजना ही योजना राबवली जाते. याच्या अंतर्गत लाभ कसा दिला जातो, अर्ज कसा करायचा, अर्जाचा नमुना याबद्दल आपण सविस्तर अशी माहिती यापूर्वी वेळोवेळी घेण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. आणि मित्रांनो, याच योजनेमध्ये 14 ऑगस्ट 2025 रोजी काही बदल करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये आपण पाहू शकता, पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेच्या अंतर्गत भूमी लाभार्थ्यांना 500 चौरस फुटापर्यंत जागा खरेदी करण्यासाठी 1 लाख रुपयांपर्यंत अनुदान अनुदेय याच्या अंतर्गत लाभार्थ्याची जागा खरेदीसाठी निवड केल्यानंतर त्या जागेची किंमत, खरेदी विक्रीचा व्यवहार, बिनशेतीचे दर, गावठाणालगतची जमीन याचे मुख्य दर, रस्त्यावरील जागेचे दर, जागा विक्री करणारा आणि लाभार्थी यांच्यामध्ये सौदा चिठ्ठी या सर्व बाबींचा तालुकास्तरीय समितीच्या माध्यमातून अभ्यास केला जाईल आणि याच्या अंतर्गत 1 लाख रुपये किंवा जागेची जी किंमत असेल त्या किमतीमध्ये जे कमी असेल ते अनुदान या ठिकाणी दिलं जाणार आहे. याचप्रमाणे जागा खरेदी प्रक्रियेच्या अंतर्गत लाभार्थ्याने जागा मालकाबरोबर केलेल्या विक्रीच्या करारानंतर लाभार्थ्याला जी काही अनुदानाची रक्कम असेल ती या ठिकाणी दिली जाणार आहे. प्रत्यक्ष खरेदी करण्याची प्रक्रिया जी असेल ती तालुकास्तरीय समितीच्या माध्यमातून पार पाडली जाणार आहे. याच्यामध्ये जागेची कमी उपलब्धता असेल किंवा जास्त किंमत असेल, 1 लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीची जागा असेल तर या योजनेअंतर्गत एकापेक्षा जास्त लाभार्थ्यांना एकत्र घेऊन बहुमजली इमारतीसाठी एकूण लाभार्थ्यांच्या जी काही असेल अशा अर्थसहाय्यामधून जागा खरेदी करू शकतात. याच्यामध्ये प्रति लाभार्थी 1 लाख रुपये जास्तीत जास्त एवढं अनुदान दिलं जाणार आहे. जागेची कमी उपलब्धता आणि जास्त किंमत याचा विचार करून या योजनेअंतर्गत अनेक लाभार्थी एकत्र येऊन हाऊसिंग कॉलनी सुद्धा उभा करू शकतात. परंतु याच्यामध्ये प्रत्यक्ष जागेची किंमत किंवा प्रति लाभार्थी जास्तीत जास्त 1 लाख रुपयांपर्यंत हे अनुदान दिलं जाणार आहे. या योजनेच्या अंतर्गत भूमिहीन लाभार्थ्यांना 5 चौरस फूट जागा खरेदीसाठी 1 लाख रुपये किंवा त्याच्या अंतर्गत जर आपण पाहिलं तर किमान 20 पेक्षा जास्त लाभार्थ्यांना एकत्र येऊन उभारलेल्या हाऊसिंग कॉलनीकरिता मूलभूत नागरी सुविधा. या योजनेच्या अंतर्गत भूमिहीन लाभार्थ्यांना 5 चौरस फूट जागा खरेदीसाठी 1 लाख रुपये किंवा याच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर किमान 20 पेक्षा जास्त लाभार्थ्यांना एकत्र येऊन उभारलेल्या हाऊसिंग कॉलनीकरता मूलभूत नागरी सुविधा जसं रोड, जोड रस्ता, याच्यानंतर येण्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, विद्युत व्यवस्था इत्यादीसाठी जागा खरेदी करण्याकरिता अतिरिक्त 20% जागेसाठी अर्थसहाय्य अनुदेय राहणार आहे. हा खर्च पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेअंतर्गत उपलब्ध असलेल्या अनुदानामधून भागवला जाणार आहे. अतिरिक्त 20% अर्थसहाय्यामधून खरेदी करण्यात आलेले क्षेत्र हे या ठिकाणी सामायिक राहणार आहे. हे क्षेत्र लाभार्थी किंवा ग्रामपंचायत मार्फत खरेदी करता येणार आहे. तथापि याची मालकी अंतिमतः ग्रामपंचायतीकडे राहणार आहे. अशा प्रकारच्या काही महत्त्वाच्या सुधारणा या GRच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आहे, ज्याच्यामुळे आता लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी 1 लाख किंवा कमीत कमी जी जागेची रक्कम असेल ते अनुदान या ठिकाणी दिलं जाणार आहे. मित्रांनो, या योजनेचा अर्ज कसा करायचा याच्याबद्दल आपण यापूर्वी सुद्धा माहिती घेतलेली आहे. या अर्जाचा नमुना आपण या ठिकाणी पाहू शकता. आपल्या जिल्ह्यासाठी आपल्याकडे त्या अर्ज उपलब्ध असतील अशा अर्जाच्या माध्यमातून आपल्याला जर घरकुलासाठी जागा खरेदी करायची असेल, जागा जर उपलब्ध नसेल तर आपण अर्ज करू शकता आणि हे 1 लाख रुपयाचं अनुदान या ठिकाणी आपण मिळवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारचं एक महत्त्वाची अशी अपडेट होती जी आपणास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.